नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीची घटस्थापना होत आहे. हा दिवस फार महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी माता लक्ष्मी विशेष प्रसन्न होते. काही राशींवर तिचे खास आशीर्वाद वर्षतात. तर आज आपण जाणून घेऊया त्या पाच भाग्यशाली राशी ज्या घटस्थापनेच्या दिवशी महालक्ष्मीच्या कृपेने धन, सुख आणि यश प्राप्त करणार आहेत. तर मंडळी, घटस्थापना म्हणजे नवरात्रीची सुरुवात. या दिवशी घरामध्ये कलश स्थापन करून देवीचे आवाहन केले जाते. हिंदू परंपरेनुसार कलशामध्ये माता लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा यांचे वास असतात. त्यामुळे घटस्थापना म्हणजे आपल्या घरामध्ये समृद्धी, शक्ती आणि ज्ञानाचे आगमन. तर दोन हजार पंचवीस मध्ये या दिवशी ताऱ्यांची अनुकूल स्थिती पाच राशींना खास वरदान देणार आहे. तर आता पाहूयात की त्या पाच राशी कोणत्या. पहिली रास आहे वृषभ राशी. घटस्थापनेच्या दिवशी वृषभ राशीच्या जातकांना पैशाचे आणि मालमत्तेचे लाभ मिळतील. जुने अडकलेले व्यवहार पूर्ण होतील. नोकरीत प्रगती होईल. व्यापाऱ्यांना अचानक धनलाभ होईल. तर महालक्ष्मीच्या कृपेने घरामध्ये ऐश्वर्य व सुख शांती नांदेल. मंडळी, दुसरी रास आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी घटस्थापना अतिशय शुभ आहे. घरात नवे काम सुरू करण्याची संधी मिळेल. पती पत्नीच्या नात्यात गोडवा वाढेल. कार्यक्षेत्रात वरिष्ठांची मदत मिळेल. महालक्ष्मीच्या आशीर्वादामुळे मान सन्मान आणि कीर्ती वाढेल. पुढची रास आहे कन्या राशी. ग्रहस्थिती कन्या राशीसाठी अनुकूल आहे. शैक्षणिक क्षेत्रात यश मिळेल. स्पर्धा परीक्षा किंवा मुलाखतीत चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात भागीदारीत लाभ मिळेल. महालक्ष्मीच्या आशीर्वादामुळे नशिबाची साथ लाभेल. चौथी रास आहे धनु राशी. घटस्थापनेच्या दिवशी धनु राशीच्या व्यक्तींना प्रवासातून धनलाभ होईल. घरात नवे वाहन किंवा घर खरेदीचे योग येतील. अडकलेली कामे अचानक पूर्ण होतील. महालक्ष्मीच्या आशीर्वादामुळे करिअर आणि व्यवसाय दोन्हींमध्ये स्थैर्य मिळेल. पुढची रास आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी हा दिवस सर्वात खास आहे. अचानक धनप्राप्ती, नवीन संधी आणि घरात मंगलकार्य घडण्याची शक्यता आहे. नोकरीत बढती, व्यवसायात मोठा करार मिळू शकतो. महालक्ष्मीच्या कृपेने सर्व अडचणी दूर होतील आणि नवीन जीवन प्रवास सुरू होईल.
तर मंडळी, स तुम्हाला महालक्ष्मीची कृपा तर होणारच आहे, परंतु तुम्ही सगळ्यांनी काय उपाय करायचे आहे घटस्थापनेच्या दिवशी हे पाहूयात. या दिवशी सकाळी घटस्थापना करताना कलशावर लाल वस्त्र आणि नारळ ठेवावा. देवीसमोर नऊ दिवे लावल्यास महालक्ष्मी प्रसन्न होते. श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपायचा. शक्य असल्यास गरीब व गरजू लोकांना अन्नदान करावेत. यामुळे माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. तर मंडळी, या होत्या त्या पाच राशी ज्यांच्यावर घटस्थापना दोन हजार पंचवीसच्या दिवशी महालक्ष्मीची कृपा होणार आहे. वृषभ, सिंह, कन्या, धनु आणि मीन. जर तुमची राशी यामध्ये असेल तर हा दिवस तुमच्या जीवनात नवा उत्साह, संपत्ती आणि समृद्धी घेऊन येणार आहे. आपणास ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.